नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहोत साधी सिंपल आणि झटपट तयार होणारी, डब्याला पण द्यायची असते, आपल्याला खूप घाई असते, तर त्यासाठी ना मी सोयाबीनची सुकी भाजी बनवते. तर आता बनवायला सुरुवात करू. हे बघा, खूप झटपट तयार होते. अशीच भाजी बनवण्यासाठी ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोयाबीनची सुकी भाजी बनवण्यासाठी ना इथं मी सोयाबीन भिजत घालते. तर इथं पाणी गरम करून घेतलं आहे, हे बघा. आणि हे गरम पाण्यामध्ये मी सोयाबीन भिजत घालते. तर साधारणतः 15 ते 20 मिनिट इथं ही सोयाबीन मी भिजत घालते पाण्यामध्ये. आणि याच्यामध्ये पाण्यामध्ये भिजत टाकल्यावरती याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ पण घालायचं आहे. तर एक चम्मच इथं मी मीठ घालून घेतलं आहे आणि याला आता भिजून देते आहे मिक्स करून व्यवस्थित असं. तर हे मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की आता आपल्याला अशीच भिजत ठेवायची. सोयाबीन आपण आहेत ना भिजवून घेतली, 10 ते 15 मिनिट भिजवून घेतली. तोपर्यंत आपण काय केलं, ती भिजूस तर इथे इथनं तयारी करून घेतली. कांदा वगैरे कापून घेतला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसण. आणि इथे आहेत ना आपण ही आधीच 3 ते 4 पाण्याने मी इथे 3 पाण्याने धुवून घेतली आणि चौथ्या पाण्याने आता ही धुवून घेतली मी. छान अशी व्यवस्थित धुवून व्यवस्थित स्वच्छ अशी आणि अशी पिळून घ्यायची, थोडंही पाणी राहून द्यायचं नाही त्याच्यामध्ये. हे बघा, अशी पिळून घ्यायची. तर ही सर्व आता मी अशीच पिळून घेते ही सोयाबीन. आता हे काय करायचे, हाताने पण तुटतात, बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि बारीक तुकडे करून काय करायचे, आपलं एका याच्यामध्ये असं वाटीमध्ये घालून घ्यायचे. या चाकूने पण कापता येतात. आणि जर तुम्हाला जर पूर्ण जर तसेच ठेवायचे असेल ना तर आपण तसे पण ठेवू शकतो पूर्ण. म्हणजे याच्यामध्ये छोटे पण भेटतात, हे जे मोठे न कापता येत ना याच्यामध्ये छोटी छोटी साईज पण भेटते, तर ती पण आणून आणि ते पण आपण डायरेक्टली करू शकतो. तर हे सर्व मी आता असे तुकडे करून घेते. तर हे बघा, इथं सोयाबीन मी छान अशी मस्त बारीक अशी कापून तोडून तुकडे करून घेतले. आणि आता गॅस चालू करते आणि त्याच्यावरती आपल्याला भाजीसाठी कढई ठेवते आणि तेल घालून घेऊ आपण पाहिजे तेवढं भाजीमध्ये. हे बघा, कढईमध्ये मी तेल घालून घेते, हवं तेवढं तेल घालून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना आता सर्वात पहिले मी कांदा फ्राय करून घेते. तर तेल गरम झालं आपलं की लगेच कांदा फ्राय करून घ्यायचा. ही भाजी बनवायला जास्त वेळ नाही लागत, झटपट तयार होते आणि साध्या सिंपल पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहे, तर याला काही जास्त वेळ पण नाही लागत, एकदम झटपट बनवून तयार होते. तर आता आपण इथे काय करणार आहे, तर आता याच्यामध्ये आपण आहेत ना आधी जी मोहरी असते ना, तर मोहरी आपण इथं टाकून घेणार आहे. मोहरी तडतडली की इथं आपला जो लसण आहे तो लसण घालून घ्यायचा. लसण झाला की इथे लगेच कांदा कापून ठेवला आहेत ना, तो कांदा घालून घ्यायचा आणि कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर जास्त असं आपल्याला आहेत ना असं जास्त गोल्डन करायचं नाही, जास्त काळा वगैरे, थोडासा असा जो तांबूस कलर असतोच ना तो थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त असा तो एकदम असा जो ब्राऊन करतोच ना तो नाही करायचा आहे आपल्याला. तर हे आता करून घेऊ आपण व्यवस्थित. कांदा आपला इथं फ्राय झाला आहे, तर आपण याच्यामध्ये आहेत ना जी जिरे पावडर आहेत ना दरदरी ती पण घालून घेते आणि जी भाजलेली जिऱ्याची पावडर आहेत ना ती पण थोडीशी मी इथं घालून घेते. आणि इथं काय करायचं आहे, आपण जो हा कढीपत्ता होतात ना घेतलेला आपण, तर तो कढीपत्ता मेन इथं घालून घ्यायचा आणि हा कढीपत्ता तेलामध्ये थोडासा छान मस्त फ्राय करून घ्यायचा. तर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करते मी इथं, कारण आपला कांदा पण छान परतला गेला आहे. तर इथं मी मसाले घालते आता याच्यामध्ये. तर मसाल्यामध्ये ना जास्त मसाले असे काही घालणार नाही आहे मी. तर आपलं लाल तिखट असतं ना आपलं घरी बनवलेलं, तर ते लाल तिखट मी इथं एक चम्मच असं थोडंसं कमीच घालून घेते. आणि हा जो आपला मसाला आहे, जो घरचा मसाला असतो आपला तो, तर तो मसाला इथं मी घालून घेते. हे बघा, हा जो आपला घरचा रेड मसाला आहे, जास्त काळा पण नाही आणि जास्त रेड पण नाही. तर हा जवळजवळ 1.5 चम्मच मी इथं घालून घेतला आहे. तर तुम्हाला तुमच्या क्वांटिटीनुसार घालून घ्यायचा आहे. खूप टेस्टी होते ही भाजी आणि मुलं पण आहेत ना एकदम आवडीने खातात. आता हल्ली काय आहे स्कूलमध्ये वगैरे असं जास्त चावम्याव असं काही आणून देत नाही, भाजी पोळीच प्रॉपर लागते. तर त्यासाठीच ना अशा ह्या सोयाबीनची अशी कोरडी भाजी वगैरे जर बनवलीत ना तर मुलं पण आवडीने खातात आणि ते शिक्षक लोक पण काही असं त्याला बोलत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, आणि मुलांना पण येत ना याच्यातून पोषण वगैरे खूप भेटतं. तर हे नक्की डब्याला वगैरे करा किंवा आपल्याला कधी डाळ भात वगैरे घरी आपण बनवत असतो तर त्याला तोंडी लावायला वगैरे अशी काहीतरी भाजी आपल्याला कोरडी पाहिजे असते आणि त्यावेळेस आहेत ना घरामध्ये वगैरे कधी कधी भाज्यांना आपल्याला काहीच नसतं, तर त्यावेळेस पण आहेत ना एकदम बेस्ट पर्याय हा. तर तेव्हा पण आपण हे बनवून घेऊ शकतो. हे बघा, सोयाबीन आधीच आपण सर्व अशी तयार करून ठेवलेली होती, तर ती याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायची छान अशी व्यवस्थित. आणि याच्यामध्ये ना चवीपुरता आता मी इथं मीठ घालून घेते. तर मीठ पण असं बेतानीच घालायचं आहे आपण आहेत ना थोडंसं घातलं होतं याच्यामध्ये आधी जे भिजायला घातलं त्यावेळेस. तर इथं 1 चम्मच मी मीठ घालून घेतलं आहे आणि छान अशी व्यवस्थित परत अशी व्यवस्थित हलवून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि परतून घ्यायची व्यवस्थित. तर इथे आहेत ना जास्त तेल वगैरे ह्या भाजीला आहे ना असलं तरी याच्यामध्ये ऑब्झर्व होऊन जातं.
तर खूप छान अशी मस्त तयार होते ही भाजी, चवीला पण खूप टेस्टी लागते आणि एकच नंबर. तुम्ही जर कुठे बाहेर पण गेलात ना, कधी कुठे जायचं आहे तुम्हाला बाहेर एक दिवसासाठी 2 दिवसासाठी, तर तुम्ही ही सोबत पण करून घेऊन जाऊ शकतात, कारण ही खराब होत नाही लवकर ही भाजी, कारण कोरडी बनते आणि खूप छान होते ही. तर याच्यामध्ये आपण आता ही भाजी आपली इथं बनवून तयार आहे. तर इथं काय करायचं आहे, ही जी कोथिंबीर आहेत ना ती कोथिंबीर याच्यामध्ये आपण घालून घेणार आहे हवी तेवढी, आणि बाकीची नंतर आपण जेव्हा प्लेट घेतो ना त्यावेळेस वरून घालणार आहे. तर ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तर एकच नंबर भाजी होते ही, चवीला खूप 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 टेस्टी लागते. आपली सोयाबीनची सुकी भाजी बनवून इथं तयार आहे. आता गॅस इथं आपण बंद करू आणि ही भाजी इथनं खाली काढून घेऊ. तर हे बघा एकदम छान अशी भाजी आपली इथं बनवून तयार आहे. आपली बघा इथं साधी सोपी आणि खूप छान अशी टेस्टी भाजी बनवून तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी माझ्या चॅनलवर जे पण व्हिडिओ अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.